कुख्यात गुंड निलेश घायवळ हा पोलिसांच्या नाकावर टिचून, पोलिसांच्या हातावर तुरी देऊन चक्क स्वित्झर्लंडला पळून गेल्याची माहिती समोर आली आहे. बनावट पासपोर्टच्या आधारावर त्याने हे सगळं केलेलं आहे आणि खरं तर या प्रकरणामध्ये आता अनेक धागेदोरे समोर येताना पाहायला मिळतात. मात्र सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या सगळ्यामधून हा निर्माण होतो तो म्हणजे पुणे पोलीस असं म्हणतात की जेव्हा निलेश घायवळ हा भारतात परत येईल त्यावेळी आम्ही त्याला लगेचच अटक करू, मात्र जर तो भारतात आलाच नाही तर काय? या प्रश्नाचं उत्तर कुणाकडेच नाही आणि याच प्रश्नाचं उत्तर खरं तर कायद्याच्या दृष्टिकोनातून नेमकी काय काय उत्तर याची समोर येतात हे जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर ज्येष्ठ कायदेतज्ञ मिलिंद पवार सर आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीत हा संपूर्ण प्रकार पाहता निलेश घायवळला भारतात परत आणायचं कसं? जर तो स्वतःहून नाहीच आला तर मग त्या बाबतीत काही वेगळ्या कायद्याच्या तरतुदी आहेत किंवा कायदेशीर प्रक्रिया काय नेमकी?
तर याच्यामध्ये 1962 सालाला भारताचा आपला एक्स्ट्रॅडिशनचा म्हणजे प्रत्यार्पणाचा कायदा आहे. प्रत्यार्पणाचा कायदा म्हणजे एखादा गुन्हेगार जो गंभीर गुन्ह्यातला आरोपी आहे, बनावट पासपोर्ट करून, बनावट विजा करून, खोटे कागदपत्र सबमिट करून आपल्या देशातून दुसऱ्या देशात पळून गेला तर त्या देशावर आपल्या इंटरनॅशनल ट्रिटी त्याला म्हणतात, करारनामा जो असतो त्याला ट्रिटी म्हणतात, तो करारनामा झालेला असतो. आणि त्या प्रत्यार्पणाच्या कायद्यानुसार केंद्र सरकारने संबंधित देशाला कळवावं लागतं की असा असा गुन्हेगार आमच्या देशातून तुमच्या देशामध्ये वास्तव्याला आलाय, त्याला आमच्या देशाकडे सुपूर्त करा. तिकडं अर्ज केल्यानंतर परत त्या देशाची प्रोसिजर चालू होती. संबंधित गुन्हेगाराला नोटीस देऊन संबंधित न्यायालयामध्ये त्याला हजर व्हायला सांगतात. समजा लंडन असेल, स्वित्झर्लंड असेल तर त्या देशामध्ये, आणि त्या देशाच्या प्रोसिजरनुसार तिकडचं न्यायालय ठरवतं त्याला द्यायचं का नाही. ह्याच्या विरोधात कुठल्या प्रकारचे गुन्हे आहेत, पॉलिटिकल काय राजकीय स्वरूपाचे आहेत का, आर्थिक फसवणूक असेल, मोका टाईप काही गुन्हेगारी असेल, अशा प्रकारचे गुन्हे असतील आणि ते जर त्या देशामध्ये सिद्ध झालं तर तिकडचं न्यायालय आपल्याला, ज्याला आपण प्रत्यार्पण म्हणतो, आपल्या देशाला परमिशन देते की तुम्ही ह्या संबंधित व्यक्तीला तुमच्या देशामध्ये तुम्ही घेऊन जा.
पण सर, या सगळ्यामध्ये आता जर आपण पाहिलं तर मुळातच बनावट पासपोर्टच्या आधारावरती तो पळून गेला आणि पोलिसांनी जे व्हेरिफिकेशन करायचं होतं ते करण्यासाठी पोलीस गेले होते. मात्र ज्या पत्त्यावरती त्यांनी पत्ता जो दिलेला होता तिथे पोलीस गेल्यानंतर पोलिसांना तिथे काहीच आढळून आलं नाही, तो सापडला नाही आणि मग त्यानंतर हे सगळं प्रक्रिया सुरू झाली की त्यांनी जरी पोलिसांचं व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं नव्हतं तरी सुद्धा तात्काळचा पासपोर्ट असल्यामुळे त्याला तो पासपोर्ट आधीच मिळालेला होता आणि त्या आधारावरती त्यांनी हे सगळं केलं. तर मुळातच पासपोर्ट काढत असताना पोलीस व्हेरिफिकेशन किती महत्वाचं असतं आणि पोलिसांनी या सगळ्यामध्ये हलगर्जीपणा केलाय असं दिसून येत आहे.
आणि पोलिसांचा तर हलगर्जीपणा दिसतोच आहे. यामधून हे दिसतं की गुन्हेगारी, भ्रष्टाचार हा किती रसातळाला गेलेला आहे. आता साधा पासपोर्ट जर एक आम आदमी आपण एक सर्वसामान्य माणसाने जर अर्ज केला तर पासपोर्ट मिळत असताना किती प्रॉब्लेम आहेत, किती ठिकाणी त्याला टक्कर द्यायला लागते, संबंधित व्यक्तीलाच कळतं. पासपोर्टचा अर्ज केल्यानंतर ठराविक 8-10 दिवसात, मला वाटतं 2 आठवड्याचा काल असेल, संबंधित पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन जाते की अशी अशी व्यक्ती तुमच्या हद्दीमध्ये राहते. संबंधित पोलिसांनी त्याच्या घरी जाऊन व्हेरिफिकेशन करून, ॲड्रेस व्हेरीफाय करून, संबंधित कागदपत्र घेऊन मगच रिपोर्ट दिला जातो पासपोर्ट ऑफिसमध्ये आणि मग पासपोर्टवर ते रेग्युलर प्रोसिजर आहे. आता ह्या केसचा विचार केला तर मिळालेल्या माहितीनुसार संबंधित व्यक्तीने कुठल्या तरी अहिल्यानगरचा पत्ता दिला, अहिल्यानगरच्या पत्त्यावर पासपोर्ट मिळाला अशी ऐकीव माहिती. पण तसं झालं असेल तर शेवटी नगर जिल्हा म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामधील पोलिसांनी खरं तर हे व्हेरिफिकेशन करायला पाहिजे होतं. दिलेला पत्ता खरंच बरोबर आहे का, दिलेले कागदपत्र खरं बरोबर आहेत का? हे जर डुप्लिकेट असतील तर पोलीस तपासामध्ये ताबडतोब निष्पन्न होणं गरजेचं होतं आणि त्यासाठी बारकाईने मायन्युटली तपास होणं गरजेचं आहे. आणि सकृतदर्शनी जर पाहिलं तर पोलिसांनी असा कुठलाही तपास केलेला दिसत नाही. खोटा व्हेरिफिकेशन रिपोर्ट दिला असावा आणि त्या आधारेच त्याला डुप्लिकेट पासपोर्ट मिळाला, ही वस्तुस्थिती. शेवटी पासपोर्ट मिळतो कधी? ज्या वेळेला पोलिसांचा ग्रीन सिग्नल येतो की याचे सगळे पेपर्स बरोबर आहेत, त्या पत्त्यावर तो राहिला आहे, ह्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, ह्याच्यावर कुठल्याही प्रकारचा क्राईम पेंडिंग नाही. हा रिपोर्ट ज्या वेळेला जातो त्याच वेळेला पासपोर्टचा शिक्का मारून पासपोर्ट तुम्हाला मिळतो. ही फॅक्ट आहे.
सर, आता या प्रकरणात असं पाहायला मिळतंय की हा जो निलेश घायवळ आहे तो ज्या पत्त्यावरती राहत असल्याचं सांगितलं होतं तिथे पोलीस गेले, त्याला फोन करण्याचा प्रयत्न सुद्धा झाला, मात्र तो कुठेही अवेलेबल झाला नाही. त्यामुळे पोलिसांनी एकच रिमार्क दिलेला होता की not available. मात्र हे not available म्हटल्याच्या नंतर पासपोर्ट ऑफिसकडून सुद्धा हा पासपोर्ट रद्द करण्यात येणं गरजेचं होतं, जे झालेलं नाहीये. त्यामुळे पोलिसांचं व्हेरिफिकेशन झालंच नाही आणि तरी सुद्धा पासपोर्ट इश्यू झाला, असं सगळं एकंदरीत यात.
नाही, हा सगळा एकंदरीत प्रकार पाहिला तर मुळात प्रकार असा गंभीर आहे. डुप्लिकेट सगळे बनावट कागदपत्र देऊन त्यांनी पासपोर्टही मिळाला, पोलिसांचंही व्हेरिफिकेशन गेलं, मे बी पोलिसांचं व्हेरिफिकेशनही फेक होतं का काय असं काय कळत नाही. कारण ज्या पासपोर्ट ऑफिसमधून संबंधित पोलीस स्टेशनला त्या व्यक्तीचा अर्ज जातो त्या अर्जाची नोंद पोलीस स्टेशनला होती. पासपोर्टचं मोठं रजिस्टर्ड असतं, त्यामध्ये नोंद केली जाते, त्या व्यक्तीचं व्हेरिफिकेशन घेतात आणि त्या व्यक्तीच्या रजिस्टरला सही घेतात की बा तुझं सगळे पेपर पाहिले बरोबर आहे, आम्हाला काय रिपोर्ट द्यायचा तो आम्ही देऊ, पण तू इथे येऊन गेला तू सही कर. म्हणजे त्याचा प्रेझेन्स पण तिथं रिक्वायर्ड आहे. मग असं असताना फेक पेपरवर पासपोर्ट तयार होतो, पोलिसांना तो सापडत नाही, पासपोर्ट ऑफिस त्याला पासपोर्ट इश्यू करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लंडन असेल, स्वित्झर्लंड असेल, जपान असेल, अमेरिका ह्या महत्त्वाच्या देशांमध्ये पासपोर्ट मिळवणंच फार किचकट, आपलं सॉरी विजा मिळणं हे फार किचकट आहे. विजा मिळवताना सगळ्या बँकांचे स्टेटमेंट, प्रॉपर्टीचे पेपर्स, आजूबाजूच्या लोकांची नावं, बरीच वेगळ्या वेगळ्या प्रकारची माहिती विजासाठी द्यायला लागते आणि मगच विजा तुमचा अप्रूव्ह होतो. म्हणजे ह्या व्यक्तींना पासपोर्ट पण इझी मिळतो आणि त्यांचा विजाही होतो. म्हणजे करप्शन जे आपण ज्याला म्हणतो हे किती खोलपर्यंत गेलंय ह्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे असं एक वकील म्हणून मला वाटतं.
सर, त्याचबरोबर या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर जेव्हा हा पासपोर्ट इश्यू झाला, हा पासपोर्ट मिळाला तो 2020 मध्ये मिळाला. 2021 मध्ये दरोड्याची एक केस होती, ज्या केसमध्ये निलेश घायवळला तुरुंगवास सुद्धा झाला, मोक्याची कारवाई झाली आणि त्याच्यानंतर 2022 मध्ये त्याने हा पासपोर्ट, जेव्हा मोक्याची कारवाई झालेली होती तेव्हा त्याला पासपोर्ट जमा करायला सांगितलं होतं, मात्र त्याने तो स्वतःहून जमा केला नाही आणि पोलिसांनी सुद्धा त्याच्याकडून तो जप्त केला नाही, त्याच्याकडून तो घेतला नाही आणि तिथून पुढे मग हे सगळं झालं. तर जेव्हा मोक्याची वगैरे अशा पद्धतीची कारवाई होते आणि आरोपींना किंवा गुन्हेगारांना पासपोर्ट जमा करायला लावला जातो, ती नेमकी प्रक्रिया काय?
आता समजा एखादा मोकामध्ये आरोपीला अटक झाली, ठराविक काळानंतर जामिनाचा अर्ज रेकॉर्डला गेला, जामीन द्यायची वेळ आली की न्यायालयाला वाटलं की बरेच वर्ष 2 वर्ष तो जेलमध्ये आणि त्याला जामिनावर सोडायला हरकत नाही, सकृतदर्शनी असं न्यायालयाला जर वाटलं तर सर्टन कंडिशनवर काही अटी शर्ती घालून जामीन मंजूर केला जातो. त्यामध्ये ही एक महत्त्वाची अट असते न्यायालयाची की ह्या आरोपीचा पासपोर्ट जमा करून घ्या. न्यायालयाला असं वाटलं की पासपोर्ट जमा करून घ्यायची गरज नाही, पण ह्या आरोपीने बाहेरच्या देशात कुठं जायचं असेल तर ह्या कोर्टाच्या परवानगीशिवाय बाहेरच्या देशात तुला जाता येणार नाही. साध्या आपण 498 नवरा बायकोच्या भांडणाचे जे केसेस असतात, डोमेस्टिक व्हायलन्स, या केसमध्ये देखील न्यायालय अशा कंडिशन टाकतं. आणि मोक्यासारख्या कंडिशनमध्ये जर मोकाचा जामीन देताना की संबंधित गुन्हेगाराचा, आरोपीचा पासपोर्ट पोलीस स्टेशनला जप्त करून घ्या, ही जर कंडिशन असेल आणि अशा कंडिशननुसार पोलिसांनी पासपोर्ट जप्तच केला नसेल तर हा कोर्टाचा देखील अवमान होईल. अटी शर्तीचा भंग केला म्हणजे पोलिसांनी किती निष्काळजीपणा केला, संबंधित अधिकाऱ्यांवर रीतसर कारवाई व्हायला पाहिजे. त्यासाठी सरकार पक्षाने न्यायालयात अर्ज करायला पाहिजे की यांनी वेळेत पासपोर्ट जमा न करून घेतल्यामुळं हे आरोपीला पलायन करता आलं. म्हणजे मूळच तिथे सुरुवातच ती झाली की पोलिसांना आता आपण रेग्युलर भाषेत बोलतो की यांनी सगळं मॅनेज केलं, मॅनेज केलं की काही होऊ शकतं, त्यातला एक मूर्तिमंत उदाहरण आहे असं मला वाटतं.
सर, त्याचबरोबर अशी सुद्धा माहिती समोर येते की हा जो पासपोर्ट फेक बनवण्यात आलेला होता त्यामध्ये ज्या पद्धतीने पोलिसांची तर भूमिका पूर्णपणे संशयास्पद वाटते अहिल्यानगरच्या पोलिसांची, मात्र त्याचबरोबर या ठिकाणी एका माजी मंत्र्यांच्या नावाचा वापर झाल्याची सुद्धा चर्चा चालू आहे आणि मग हा मंत्री कोण वगैरे अशा पद्धतीच्या चर्चा सुद्धा सध्या राजकीय वर्तुळात रंगताना पाहायला मिळतात. त्यामुळे मुळातच जर अशा पद्धतीने पोलीस सुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व्ह असतील आणि जर जे कोणी माजी मंत्री या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असतील त्यांचा जर दोष यामध्ये आढळला तर त्यांच्यावरती सुद्धा कायद्याने कारवाई होऊ शकते का?
नाही, आता यामध्ये कसं आहे की राजकीय हस्तक्षेपाशिवाय तर काहीच होत नाही. शेवटी सगळी ही मिली बघत असते. कुठल्याही अधिकाऱ्याला एखादा आमदार असेल, मंत्री असेल, खासदार असेल, आजी माजी असेल, त्या आमदार खासदार मंत्र्याचा फोन गेल्याशिवाय कुठलाही पोलीस अधिकारी अशा प्रकारची डेअरिंग करत नाही.
एखाद्या अधिकाऱ्याकडे समजा एखादा आरोपी गेला, साहेब मला पासपोर्ट मी काही घेत नाही, मला कुठंतरी काम आहे, जाऊन यायचं आहे, तर तेवढी परमिशन द्या. हा म्हटलं नाही, माझ्या अधिकारी सांगणार माझ्या अखत्यारीत नाही, पण तू कोणाचं तरी इकडून कोणाचा तरी फोन घेऊन ये. तो फोन जातो, आपलाच माणूस आहे, त्याला मदत करा. हा फोन आला की त्या अधिकाऱ्याचं बळ वाढतं. मॅनेज बाकीच्या गोष्टी ठरलेल्या असतात, देणं घेणं तर ठरलेलंच असतं. ते सगळं झाल्यानंतर अधिकाऱ्यावर प्रेशर येतं किंवा रिक्वेस्ट केली जाते किंवा देवाणघेवाण असेल, त्या माध्यमातून त्या आरोपीचं काम होतं. मग अशा ह्याच्यामध्ये राजकीय व्यक्तींचं आपण विचारलं की राजकीय व्यक्तींचं रेकॉर्डवर काहीच नसतं. एखाद्या मंत्र्यांनी शिफारस केली, तो काही लेटर ऑर्डर देणार आहे का? हो, हा फार माझ्या जवळचा आहे आणि याला जाऊ द्या बाहेरच्या देशात, किंवा द्या पासपोर्टला मदत करा, विजाला मदत करा, असं कुठलाही मंत्री ते फार चाणाक्ष असतात. ते फक्त फोनवर, स्वतःचा फोनही नसतो, अधिकाऱ्यांना सांगतात असं असं तुमच्या पद्धतीने मदत करा. म्हणजे शेवटी हे देखील एक मूर्तिमंत उदाहरण आहे. असे प्रकार घडले की कुठल्याही राजकीय व्यक्ती कधीच अडकत नाहीत, ते नामानिराळे असतात, अडकतो तो अधिकारी. अधिकारी पैशाच्या मोहापायी काही उद्योग करतात, त्यातला हा प्रकार असावा असं मला आपल्या चर्चेतून दिसतंय.
सर, त्याचबरोबर आणखी एक या सगळ्याला जोडून प्रश्न असा की जेव्हा हे सगळं प्रकरण समोर आलं आणि आता निलेश घायवळला भारतात परत कसं आणायचं याची जेव्हा चर्चा रंगतीये त्यावेळी सगळ्यात महत्वाची 2-3 उदाहरणं आणखीन डोळ्यासमोर येतात, ती म्हणजे नीरव मोदी वगैरे असेल, विजय माल्या असतील, हे सगळे जण सुद्धा अशाच पद्धतीने मोठमोठे गुन्हे करून पळून गेलेले आहेत. मात्र यांना परत आणणं अजूनही भारताला शक्य झालेलं नाहीये. त्यामुळे जर इतक्या मोठ्या गुन्हेगारांना परत आणणं शक्य होत नसेल तर निलेश घायवळला परत आणणं शक्य होईल का, हा सुद्धा प्रश्न सगळ्यांना.
नाही, आता शेवटी कसं आहे, गुन्ह्यांची जरी आपण वर्गवारी किंवा गुन्ह्याचं स्वरूप पाहिलं तर निरेश ते कुठला विजय माल्या, नीरव मोदी ह्यांच्या गुन्ह्याचं स्वरूप, आता हा कोणी पुण्यातला जो पळून गेला ह्याचं गुन्ह्याचं स्वरूप, ह्याच्या विरोधात मोकासारखी कारवाई झालेली. बॉडी ऑफेन्स ज्याला म्हणतो आपण, मर्डर असतील, किडनॅपिंग असेल, डेकॉइटी असेल, एक्स्टॉर्शन, खंडणीचे प्रकार असतील, अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे ह्या गुन्हेगाराच्या विरोधात, ते जे गुन्हेगार आहेत माल्या आणि मोदी, हे फक्त आर्थिक गुन्हेगारीमधले आहेत. आता आर्थिक गुन्हेगारी म्हटलं ना, आपण ज्याला म्हणतो ना झुकानेवाला चाहिए, सगळं होतं, तर त्यांनी पैसे फेकून सगळं ते केलं असेल. लंडनच्या कोर्टाने आदेश देऊनही ते भारतामध्ये येऊ शकत नाहीत. म्हणजे किती थरापर्यंत हे सगळ्या गोष्टी मॅनेज होतात. आता वकील म्हणून आम्हाला रोजचा अनुभव असतो, पण सामान्य माणसाला डायरेक्ट माहीत नसतं. पण हे उदाहरणं जर पाहिलं, शेवटी सामान्य माणूस काय करतो, अरे मल्ल्या गेला, मोदी गेला, पेपरला बातमी येते, लंडनवरनं त्याला आदेश दिलेत की यांना घेऊन जा, पण येत नाही. काय येत नाही? यामागे सगळं आर्थिक व्यवहार असतात. या आर्थिक व्यवहारातले गुन्हेगार असंच मॅनेज करून वर्षानुवर्ष राहतात.
वर्षानुवर्ष लांबले की ती केसही लूज होती, त्याचा फायदा आरोपीलाच मिळतो. अशा प्रकारे हे सगळं चालतं. त्यामुळे ते दोन गुन्हेगार आणि हा गुन्हेगार, ह्या गुन्हेगाराला मात्र इथं आणायला लागेल. शेवटी आरोपी जरी पळून गेला तरी केस काय संपत नाही, केस ती रेकॉर्डला तशीच राहते. उलट आता माझ्या माहितीप्रमाणे ॲडिशनल बनावट पेपर सबमिट करून खोटा पासपोर्ट काढला आणि पलायन केला, एक वेगळी केस रजिस्टर्ड होईल किंवा झाली असेल, म्हणजे तो अजून अडकत जातो. पण अशा गुन्हेगारांना आणणं सोपं असतं आणि जनरली पोलीस त्यांना आणतात.
जरी यांना आणणं सोपं असेल सर, तरी सुद्धा अंदाजे किती कालावधी वगैरे लागू शकतो या सगळ्या प्रक्रियेला?
नाही, आता कालावधी म्हटलं तर त्याला काही लिमिट नाही. शेवटी न्यायालयीन प्रक्रिया आहे. आता केंद्र सरकारची परमिशन, मग ते कुठलं मंत्रालय आपलं विदेशातलं, त्यांच्या परमिशन, त्यांनी अर्ज करायचा, तो आरोपी तिथं लोकेट व्हायला पाहिजे, लोकेट होऊन मग ते संबंधित न्यायालयाला अर्ज जायला पाहिजे, तिकडचे कायदे, आपले कायदे, तिकडचे काउन्सिल, हे सगळं जुळून येता येता वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष कसे निघून जातील हे सांगू शकत नाही. पण मनापासून प्रॉम्प्टली केलं तर एक वर्ष 6 महिन्यामध्ये करायचं म्हटलं तर करू शकतात, पण त्याला तशी मानसिकता पाहिजे. पण एकंदरीत करप्शन, सगळ्यांचे हात मिळवणे हे जर पाहिलं तर हे काही लगेच होणार नाही, असं एक वकील म्हणून मला सकृतदर्शनी वाटतं.
नक्कीच सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण बघतोय की या सगळ्या प्रकरणामध्ये जर ठरवलंच तर निलेश घायवळला कुठल्याही परिस्थितीत लवकरात लवकर भारतात आणता येऊ शकतं. तशा पद्धतीचे कायदे आहेत, तशा पद्धतीच्या सगळ्याच कायदेशीर प्रक्रिया सुद्धा आहेत, मात्र हे ठरवणं गरजेचं आहे. त्यामुळे पुणे पोलीस हे ठरवणार का किंवा अहिल्यानगरचे पोलीस सुद्धा आता या सगळ्या प्रकरणामधला जो बनावट पासपोर्टचा जो गुन्हा आहे तो अहिल्यानगर पोलिसांकडे वर्ग केला जाणार आहे. त्यामुळे तिथले पोलीस आणि पुण्याचे पोलीस मिळून या निलेश घायवळला परत भारतात आणायचं हे ठरवतात का, आणि जसं ठरवतील त्या पद्धतीने संपूर्ण प्रक्रिया करून निलेश घायवळला भारतात परत आणलं जाणार का, किंवा मग तो स्वतः हजर होणार का, या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती पुढच्या काळात आपल्याला नक्कीच मिळतील. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP news Marathi, Pune.